लॉंग टाइम पुन्हा एकदा आपल्या व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मी सतीश संभा तुमचा पुन्हा एकदा आपल्या vlog AT20 या चॅनलमध्ये स्वागत करतोय. तर मित्रांनो माहिती आहे का, मी खूप दिवसातनं मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगायचा मी प्रयत्न करतो आणि मी तुम्हाला दाखवायचा मी प्रयत्न करतोय की आपलं मित्रांनो स्वतःचं शॉप इथे झालेलं आहे तयार. इथे बघू शकता यार, अरे यार हे काय आहे, लेन्सची पूर्ण वाट लागली पूर्ण. तर मित्रांनो माहिती आहे का मी व्हिडिओ का बनवत नव्हतो, हे बघा तुम्ही इथे बघू शकता, हे बघा यार हे काय चाललंय, हे बघा लेन्स माझ्या कॅमेरा ना यार तुटलेलं आहे पूर्ण. म्हणजे त्याचं मेन आहे ना, म्हणजे जी ग्लास असते ना कॅमेऱ्याच्या समोरची, ती यार थोडीशी डॅमेज झालेली आहे, त्याच्यामुळे मी व्हिडिओ बनवत नव्हतो. तर व्हिडिओ बनवण्याचा हेच कारण आहे की मी व्हिडिओ बनवत नव्हतो यार, मला बिलकुल पण नाही आवडत आहे. म्हणजे बघा थोडंसं ना थोडंसं त्याच्यामुळे मी व्हिडिओ बनवत नव्हतो. सो आजच्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करतो की मित्रांनो मी आपल्या पालीवरती स्टॉपवरतीच हा मधला इथं गतिरोध आहे ना मित्रांनो, तिथंच पहिला हा चढणीचा जो गतिरोध असतो ना तिथेच मित्रांनो आपला शॉप आहे. तर इथे तुम्हाला मी प्रयत्न करेन पूर्णपणे, नाहीतर तुम्ही आलात तर तुम्ही कदाचित हे बघा यार इथे त्रिशा मोबाईल सेंटर, सो हे आहे आपलं शॉप्स, ठीक आहे. तर भावानो तुम्ही जर कदाचित आले तर येण्याचा प्रयत्न करा. आणि मित्रांनो मी तुम्हाला माहिती आहे, तर आपल्या मस्तानमध्ये जेव्हा मी कामाला होतो त्यावेळेस तुम्हाला दाखवलं होतं की मी टेक्निशियन आहे मोबाईलचा, तर त्याच्यामुळं मी आत्ता भाऊजींच्या सोबत का नाही पण मी स्वतःचा शॉप इथे तयार करायचा मी प्रयत्न केलेला आहे. मी आता नवीनच आहे, त्याच्यामुळे काय एवढं काय वस्तू ठेवलेलं नाही मिळत इथे, बट हळूहळू हळूहळू आपण इथे वस्तू ठेवायचा आपण प्रयत्न करू. तर हे भाई साहब आपले ताईसा छोटा कलाकार, आणि तो लागलाय आर्गन वाजवाय सध्या. <laughs> हे तर मोठा कलाकार, तो लागलाय इन्स्टा चालवायला. <laughs> कारण आमचे बसून बसून कामच काय असतात, दुसरं काय नाही. तर आणि ह्या आपले रोजचा व्हिडिओ बनवायचा प्रयत्न इन्स्टावर नाही यूट्यूबवर, ते दोन्ही तुम्ही व्हिडिओ बघतात आपलं. तर इथे आपला स्टँड आहे जो जेणेकरून ठेवलेला आहे झाडूच्या समोर. सो I hope हा मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आपल्या दुकानाचा मी थोडासा काय नाही पण आपलं स्वतःचं शॉप मी तयार करायचा मी प्रयत्न केलेला आहे आणि तो तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. I hope हा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला बघायला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि या vlog AT20 ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा मित्रांनो मध्ये व्हिडिओ 2 हप्ते का रिझल्ट म्हणजे टाकायचा मी प्रयत्न नाही केलेला आहे, तर माहिती का मित्रांनो आपल्या चॅनलवरती लहान मुलांचा व्हिडिओ मी टाकला होता आणि तो म्हणजे माहिती आहे का, आम्ही वरती झाडावरती चढलो होतो. <laughs> झाडावरती आम्ही चढले जांभळीवर. आणि हा शेवटी यार अजून पूर्ण 18 वर्ष नाही ना अजून, का झाली ना? नाही अजून. मग असं त्याची मुलं स्ट्राईक बसली होती दाबून, त्याच्या मुलं 2 महिने 2 हप्ते व्हिडिओ आपण अपलोड नाही करू शकलो यार, त्याच्या मुलं नाही इलाज. तर आत्ता कळलं मित्रांनो की लहान मुलांचे व्हिडिओ जे आहेत ना तर सांभाळून टाकायचा प्रयत्न करूया, नाहीतर कधी पण स्ट्राईक बसू शकते. तर स्वागत आहे मित्रांनो पुन्हा एका आपल्या नवीन व्लॉगमध्ये सगळ्यांचं, ठीक आहे. तर व्हिडिओ आता तुम्हाला असं छोटे छोटे का नाही पण तुम्हाला ट्रॅव्हलिंग व्हिडिओ आणि हे सर्व व्हिडिओ देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. सो बघायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.